कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या नाही त्यांच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही त्यांचे अनेक काळे कारनामे आतापर्यंत माझ्यापर्यंत आलेले आहेत आणि अशा व्यक्तीबद्दल मला आता काहीच बोलायचं नाही त्याला वनकोठडीत मारहाण झालेली आहे त्यामुळे त्याला पुन्हा एकदा न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं आजच सकाळी ही बातमी ऐकली की आ, सतीश भोसले यांना कोठडीत मारहाण झाली आता ती एक्झॅक्टली काय झालंय त्याची चौकशी मी अजून केली नाहीये पण हे जे परत परत असे इन्सिडेन्सेस होत आहेत हे कुठेतरी थांबले पाहिजेत आणि हे आपण जे म्हणतोय की कायद्याचे तीन तेरा वाजलेत हे त्याचं दुसरं अजून एक उदाहरण आपल्याला होताना दिसतंय मंत्री जयकुमार गोरेजी ते असं म्हणलं माझ्यासोबत पण बीड सारखा प्रकार म्हणजे करण्याचा कट होता म्हणून नाही त्यांच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही त्यांचे अनेक काळे कारनामे आतापर्यंत माझ्यापर्यंत आलेले आहेत आणि अशा व्यक्तीबद्दल मला आता काहीच बोलायचं नाही ताई काल जे पुण्याला हॉस्पिटलमध्ये घटना घडली दहा लाख रुपयांसाठी त्या महिलेचा जीव घेतला आणि विशेष म्हणजे त्या आमदाराचे पीएच पत्नी होती मला ते ऐकून अतिशय दुःख झालं कालच संध्याकाळी मी जालन्यात होते तेव्हा मला ही बातमी कळली आणि आता त्याच्यात मंगेशकर हॉस्पिटलनी सुद्धा चौकशी सुरू केली आहे ते ऐकून थोडं बरं वाटतंय पण जो जीव जायचा हो, तो जीव गेला त्याचं दुःख होत आहे पण आता तो काही परत येणार नाही आता या चौकशा होत राहणार पण या चौकशाच होतात परत कारवाई त्याच्यावर काहीच होत नाही आणि ज्यांचे प्राण जायचे होते ते तर गेले आता त्यातनं साध्य काय होणार आहे त्या चौकशीतनं वाईट वाटतंय सगळं बघून की जीव महत्वाचा नाहीये पैसा जास्त महत्वाचा आहे मॅडम जयकुमार गोरे जे म्हणाले ते सहानुभूती श्री म्हणाले असतील असं तुम्हाला वाटतं की खरोखर त्यांच्यासोबत असं घडलं असतं नाही जयकुमार गोरे गोरेंबद्दल मला काहीच बोलायचं नाही काही आज करुणा मुंडे जे आहेत ते आपल्या लग्नाचे पुरावे कोर्टात सादर करणार आहेत त्यामुळे माझ्याकडे पण जी जी प्रकरणं येत आहेत ती इतकी गंभीर आहेत आणि आता त्यांच्या आर्थिक गोष्टी पण माझ्याकडे बऱ्याचशा येत आहेत त्या सगळ्या मी बाहेर काढणार आहे एवढंच नाही तर ते सह आरोपी होते त्यांच्या सीडीआर ची डिमांड देखील आम्ही करणार आहे कारण या सगळ्या सह आरोपींचा थेट व्हॉट्सअप कॉन्व्हर्सेशन हे धनंजय मुंडेंशी होतं हे त्यातनं सिद्ध होईल आणि या सगळ्या गोष्टी आता होत राहणार आहेत या व्यतिरिक्त ओफ मी जे ऑफिस ऑफ प्रॉफिट आणि कृषी घोटाळा काढला होता त्याची सुद्धा पिटिशन मी हायकोर्टात फाईल करतेय तर त्यांच्या अडचणीत नक्कीच मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे करुणा मुंडे आणि ते पती पत्नी आहेत त्यांच्या ह्याच्यात मला विशेष पडायचं नाहीये पण ते जर सिद्ध जेव्हा होईल तेव्हा त्यांची आमदारकी नक्कीच रद्द होईल कारण सगळ्या मध्ये त्यांनी ती खोटी माहिती दिलेली आहे आताच्या घटकेला मला असं वाटतं की मी जे जालन्याला आले होते आणि अर्जुन खोतकर यांच्या विरोधात मी काल जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्यानंतर अर्जुन खोतकर यांनी एक फोनो रिॲक्शन मध्ये असं म्हटलंय की त्यांचा सुद्धा विरोध या जो मी जे म्हटलं होतं की अख्खा सरळ जाणारा समृद्धी महामार्ग वळवून जो केला गेला आणि त्याच्यात जालना सहकारी साखर कारखान्याची जी अठरा एकर जमीन जाणार होती आणि त्याचे सत्तर कोटी रुपये हे अर्जुन खोतकरांना मिळाले असते आणि त्याच्यासाठी त्यांनी केलेला तो खटाटोप होता आता फोनवर रिॲक्शन देताना त्यांना कुठेतरी असं वाटलं असेल या अंजली दमान या मागे लागल्या तर आपल्याला त्रास होईल म्हणून फोनो रिॲक्शन मध्ये त्यांनी असं म्हटलंय की माझा सुद्धा या याला विरोध आहे समृद्धी मार, मार्ग महामार्ग हा वाकडा करू नये तर आता मी त्यांना विनंती करते की तुम्ही त्याचा अर्ज बनवा की तुमचा याला विरोध आहे तो अर्ज आमच्याकडे द्या आम्ही तो पोचवतो आणि हा मार्ग जो वाकडा केला गेला आहे तो आपण रद्द करून तुम्ही पत्र द्या आम्ही पण पत्र देतो आणि तो आपण रद्द करून घेऊ मागील काही महिन्यापासून मध्ये ज्या घटना घडतात त्या तुम्ही सातत्याने पुढे आणताय मात्र आपण जर पाहिलं तर आता देखील काही दिवसापूर्वी वाल्मी कराड आणि त्यांच्या सहकार्याला जेलमध्ये मारहाण होती आणि आता वनकोट की सतीश भोसलेला मारहाण होती तरी देखील बीड जिल्ह्यात म्हणजे घटना अजून बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात घटना घडत आहेत आत्ताच काल रात्री मी इथे असताना एक कुटुंब मला बोबडे म्हणून कुटुंब भेटायला आलं त्यांच्या दोन्ही मुलांनी एक क्राईस बिल चालू केली होती त्याच्यासाठी ऐंशी लाखाचा कर्ज तिथल्या सावकारांकडनं घेतलं आणि ते कर्ज फेडलं दहा टक्के व्याज देखील देऊन त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांचा इतका छळ केला की एक मुलगा तीन वर्ष झाले गायब आहे आणि दुसऱ्या मुलाला त्यांनी इतकं चळलं की त्यांनी शेवटी गळफास देऊन प्राण दिला पण आज सगळ्यात पोलीस कारवाई करत नाहीत कारण ही सगळे जे आरोपी आहेत ते धनंजय मुंडेच्या जवळचे आहेत आणि एक जे आरोपी आहेत ते ठाकरे गटातले आहेत म्हणून पोलीस देखील कारवाई करत नाहीये तर आता मी आधी अंबडला जाऊन तिथून बीडला जाणार आहे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी लढा देखील देणार आहे